आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे डी वाय एस पी मॅडमला काय आपली मागणी आहे खडी खडिकेशर बंद करण्यासाठी मागणी आहे सुरू आहे राहणार चोबी पिंपरी या गावात आहे म्हणजे गावाशेजारी आणि आमचं शेत त्यांच्या जवळच आहे बांधालाच त्या खडी क्रिशर आहे ते बंद होण्यासाठी आमची कारवाई करण्याची पण कोणी आमची दखल घेत नाही बरं आतापर्यंत आपण कुठे निवेदन दिले प्रांत ऑफिसला हो दिला ग्रामपंचायत मध्ये पण दिला आणि जिल्हा अधिकारी तहसील कार्यालयमध्ये पण दिलाय पण त्यांची कोणीच नाही आलं आमची दखल कोणीच घेत नाही खडी काय का त्रास वगैरे हो त्रास धुळी येते आमच्या बागेवर आणि मजूर लोक बी कोणी येत नाही आणि जसा आपल्याला भाऊ पाहिजे तो तसा भाऊ बी भेटत नाही किती दिवसापासून आहे दोन हजार एकोणीस पासून आहे सहा वर्ष होत आले पण वारले दमाच्या त्रासामुळं आता श्राद्ध झालं सात तारखेला आम्ही आमची कोणी दखल घेत नाही आमची एकटी वस्ती त्याच्यामुळं बाहेरच्या लोकांचा बी मोठे जे लोक आहेत ना ते हे पैसे देऊन दबाव आणतात त्यांना त्याच्यामुळं आम्हाला आहे ना ते लोक त्रास देतात ते गावा कुरडवाडीचे जगताप म्हणून आहेत आम... तर ते लोक तर त्यांचा दबाव येत आहे आम्ही एकटी वस्ती असते आम्ही शेतामध्ये अचानक कुठे काम करतो अचानक आलं तर आम्ही काय करायचं बालाजी शिरसकरता प्रशासनाला सगळ्यांना निवेदन दिलं तरी कोणी आमची दखल घेत नाही घेत नाही ते ते मोठे लोक आहेत ते पैशावाले आहेत आम्ही गरीब लोक आहे आमचा कोणी न्याय करत नाही सहभागी सहभागी आहे असं वाटतं तुम्हाला असतात त्यांना पैसे भेटतात त्याच्यामुळे कोणीच बोलत नाही आमची दखल घेत नाही तीन, तीन चार वर्ष झाले दम्याचा आजार आहे मला त्या धुळे रस्ता माझा बोलत आहे रस्ता माझ्या वावरातनच आहे बांधकरीच आहे माझा ते खडीकर असं दगाड धोंड काय बी उचलतंय आणून टाकतंय आणि त्याचं सगळी धुळ माझ्या रानात घरात सगळ्याच्या जातीया तर मला झालाय पोराला झालाय मालकीनीला झालाय त्या दंभ्याच्या आजारानं आम्हाला शेतीत काय सुद्धा काम करता येत नाही दोन एकरातनच रस्ता आहे माझा त्या रानात दोन एकरातनच त्या दान येत नाही कुठलंच कांदा येत नाही मका येत नाही ऊस येत नाही काय नाही जरी आल्याला कारखाना तोडून न्यायला तर ते अर्धाच ठोते डोळेमुळे टोळीवाळी तोडत नाही ते त्याच्यापासून तर असं किती बऱ्या त्याला सांगितलं तर ती नुसतं होय म्हणते गप्प बसते ते कोणाचा विचार करत नाही ना काय नाही आम्ही पुढाऱ्याला आला गावात त्याला सांगितलं तर कोयमा दिन माघरा ती पुढं कोणीच येत नाही आता आमच्यावर मरायची बाळा आली तरी गावाली बीन कुणी बी शेजारी ही कुणी सगळे हसत बसते ती आमच्याकडे कोणी बघा नाही देखा नाही काय व नाही म्हणून ह्याच्यात उतरलो आता मग काय असेल तुमचं नियोजन असेल तेच असेल काय आम्हाला मदत करायचं असेल करा नाहीतर आम्ही उद्या ज्याने जर चालू केलं तर आमची मरायची तयार आम्ही सगळे जाऊन तिथं बातम्या गावत नाही गावत नाही तर काय त्या तरास हाय की जात या त्यांना पण बोलायचं कुणी यायचं कुणी केलं कुणाचं काय समोर यायचं तुम्ही सगळे पाठीमागं तोंड धडी आम्हाला पुढे आम्हाला तरास आहे आमची स्थितीच कडलाय त्याच्यात छिटकून बागायचं आहेच त्यांच्या शेजारीच आहे बांधच घाबार आहे कर आहे बाबा बाबा भाऊ पण वाटून आले उली उली जास्त तरास मलाच होतो त्याला माझा भाऊ दोन मुंबई एक मुंबईला गेलाय जगायला एक पुण्याला आहे त्याला आणि म्हणजे आपल्या नेमाला पडाग येतो एक जणाची तर पडागाच येते त्या धुळीमुळं काय धान येत नाही काय नाही आणि गावातल्या पुटऱ्यांना सायंधाची गपच <coughs> बसते ती सांगतो आम्ही त्याला एवढंच म्हणते ती काय बोलत नाही दुसरं नाही त्याला चालू करण्या संदर्भात काय सरकारचे नियम असतील ना असतील की पण आम्हाला तर का आडमुट्याला करताय अंगता येतं काय कुठं जायचं ते काय सगळं नियम मागितले त्यांनी पंचायतला आम्ही आम्हाला काय त्यांनी काय केलंय त्यांनी त्याचा गट नंबर वगैरे टाकला आणि त्याला जे नकला दिले त्यांनी की बाबा दोनशे मीटर व ते रस्त्यावर चिटकून आहे कुठं दोनशे मीटर आहे दाखवा तुम्ही तुम्ही येऊन बघा दोनशे मीटर आहे बांधकरी असल्यामुळे आम्ही शेतकरी जी कडच शेतकरी आहे चिटकून तर आज रातभर चालव धुळे जा बघा याच्यावर सरळ सरळ येलय बांधकाम विभागानं दिलंय की ती दोनशे मीटर आहात आता ती पूर्ण थोडं कमी रस्त्यावरच असलेली आहे त्यामुळं काय आणि आम्ही त्यांना सांगितलं तेवढ्या परत हो दोनशे मीटर हो सगळ्यांनी बघा तुम्ही त्यांनी आम्ही नकला माहिती दोनशे मीटर अंतर म्हणून सांगितलं तुम्ही परखेच्या बघा रस्त्यावरच हा रस्त्यावर तिथे येऊन बघा तुम्ही आणि सुरुवातीला दोन हजार एकोणीस पासून त्यांनी चालू केलं मग त्यांनी मिक्सर आपले सिमेंट मिक्सरचा प्लॅन केला चालू होता हळूहळू त्यांना मोठं वाढवीत चाललं आता आता तर ती सिमेंट मिक्सर उल्लेख पण दिलेला दिलेलाय परवानगी असताना सुद्धा यांनी अधिकारी काय करते तर आम्ही सगळीकडे जाऊन आलो प्रांत तहसीलदार सगळं बघू त्याची काय काय कागद ते का आम्हाला ती दबावाला बळीच पडा ना आम्हाला तुट ती दम देत तुम्हाला काय त्रास होत नाही अशी त्याचा जी भाचा जी म्हणणार आहे ती काय नव्हतं भाऊ म्हणून त्याचं नाव आहे ती डायरेक्टच म्हणतो तुम्हाला त्रास होत नाही म्हणतो तुम्ही कुशल म्हणून बाला शिरस करायचा शेखे किशाचा मालक आहे का त्याचा काय सपट माळी कुठला कुरड आणि ते काय करते तुम्हाला त्रास होत नाही ह्यांना त्रास होत नाही असं म्हणजे प्रत्येकाला आता इतके दिवस शेतकरी काय होतं दोन हजार तेवीस पासून आम्ही पाठपुरावा केला बाकी शेतकरी बाकीच शेतकरी काय पुढे ग्रामपंचायत आम्ही ग्रामपंचायत म्हणलं आम्हाला ठराव द्या तर ग्रामपंचायत काय म्हणली की बघू देतो म्हणली आणि विषय असा झालाय की विषय असा झालाय तिथं की ग्रामपंचायत एका साईडला राहते ना आम्ही एका साईडला शेतकरी पडतोय त्यामुळे आमच्या अंगावरती पूर्ण दुरळ आहे राणावरती येत आहे मजुरी येत नाही कामाला हि दम्यासारख्या शेजाऱ्यांना दमा झाला मग आमची वाट बघता एकदा की ही असं आम्हाला काय विचाराय नेमकी तुमची आम्ही आता आम सुरुवातीला आंदोलन करून बघणार आणि आंदोलन करून परत थोड्या दिवसांनी त्याच्यावर नाही भागलं घंटानाद आंदोलन करणार आणि शेवट मग सव्वीस जानेवारीला उम उपोषण पश्चांत ठरलेलंच आहे त्यात काय वाद नाही मग तोपर्यंत प्रशासन आमची दखल घ्यावी असं एवढंच आमचं विनंती देऊन आम्हाला शेतकऱ्याला सांभाळून घ्यावं एवढंच हा खडी क्रेशर हा राजरसपणे काही वन विभाग अधिकारी असतील किंवा तहसील विभाग असेल आता आमच्या गावामध्ये तीन तीन एकरामध्ये अवैध उत्खनन चालू होतं म्हणजे हे कुणाच्या ह्याच्या छत्रशा चा एखादी चालतं हे सगळं अधिकाऱ्यांना सगळ्याला माहीत असतं आता पाठी मग कुरडूसारखं प्रकरण झालं एक दोन टिप्पर मरून काढलं तर तिथं पूर्ण प्रशासन जागा झालं सगळी अधिकारी वगैरे सगळी वर्ग तिथं आले मग एवढं तिथं लगेच तत्परता कशी होती तिथं आता मग आमच्या गावामध्ये दोन दोन तीन तीन एकरामध्ये खाणे चालतात असे मोठे मोठे शेततळी चालतात त्याचा महसूल सहकार्याला म्हणजे महसूल खात्याला भरला जातो का काय अवैध चालू आहे हे सगळ्या क्षेत्राचं प्रशासनानं त्याची दखल घेतली पाहिजे आणि हे खडीकिशर जे आहे का हा रोड एकदम रोडवर आहे सरकारचा नियम आहे एक रस्त्यापासून ते दोनशे ते कमीत कमी जास्तीत जास्त पाचशे मीटर एवढ्या अंतरावर असलं पाहिजे हे सरकार जी सगळी नियमावली आहे का ही सगळी फाट्यावर मारत ह्या खडीकिशर मालकानं हा तिथं खडीकुशल चालू केलेला आहे आणि हे कुणालाही म्हणजे दखल घेत नाही याचा अर्थ ह्याचं प्रत्येक सगळ्यांना वैयक्तिक काय साध्या सोप्यात भाषेत बोलायचं त्यांना सगळं हप्त वगैरे चालू आहे त्याच्यावरील मग ते महसूल खात्यातला असल वन विभाग खात्यामध्ये असल पर्यावरण विभाग असल ह्याला परवानगी देतात कशा जर दिल्या परवानग्या जर ह्याला सरकारचा जर परवानगी आहे तर त्यांनी आम्हाला दाव दावावी की हा ह्या अधिकाऱ्यानं मला ही परवानगी दिलेली आहे आणि हे सरकारच्या नियमावलीत बसते असे दिलेले तर त्यांना आहे त्यांनी आम्हाला आपण आपली प्रतिक्रिया देताना सांगितलं होतं की आम्हाला आमच्या शेती ऊस असेल ते पिटवून देऊन परत आम्हाला म्हणजे हा हा बरोबर आहे तर दुर्होळा जर एवढा उडतो ना तर आता ज्याला काय वाटतं मी समोर शेती देऊन बघा आसपासच्या शेतीची पाहणी करा तिथं फळवर्गीय पिकं आहेत का आपलं केळे आहे मका आहे ऊस आहे ह्याच्यावर धुरळ्या एवढा बसतो ना या धुरळ्यामुळे तिथली वैरण खात नाहीत आणि जर खाली तर ते आजारी पडतात एवढी परिस्थिती बेकार आहे जर जनवराची माणसांना श्वसनाचे आजार होऊन होत आहे श्वसनात त्रास होऊन ऊस तोडत नाही ऊस नाही तर ऊस तोडतच नाही पेटून देतात ऊसाला दिलंय का आणि जर कुरुडवाडीत आता इथं एस एसपी ऑफिसला येऊन निवेदन द्यायचं एवढाच विषय आहे की आम्हाला असं आता विषय कसा निमगाव आमच्यासोबत महागायला तयार आहे पण समोर यायला कोण तयार नाही म्हणजे त्रास सगळं आणलाच आहे पण मग घाबरतात बाबा नको आपल्याला दमदाटी होईल आपलं कुठं चांगलं चाललंय शे कशा लोक कुणा नाद लागायचे म्हणजे ह्या गोष्टीमुळे आता हे सगळं शेतकऱ्यांना बी दमात घेण्याचा प्रयत्न केला जातो त्यामुळे आम्ही एस पी ऑफिसला असं निवेदन दिलं की जर आमच्या काय जीवाचं बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण म्हणजे दकरी आम्ही गेलो जर आम्हाला काय हानमार झाली वगैरे काय झालं तर त्याला जबाबदार कोण त्यासाठी आम्ही टी ऑफिसला निवेदन दिलेलं काय दिलंय का मॅडम बोललेत ह्याच्यावर सर्व माझ्या मी आधी तहसील प्रांत मॅडमला आणि तहसीलदारला विचारून जे काय पुढील कायदेशीर कारवाई होईल का ते करायला सांगेल म्हणले मी